तर हाय सर्वांना, जर कसे आहात सगळे मस्त आहात ना? तर रक्षाबंधनच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. रक्षाबंधन कालच झाले, पण मी आज शुभेच्छा देते कारण आज व्हिडिओ पोस्ट होतोय. तर इथे मी आमटीची तयारी करत होते आणि हे करत होते इस्त्री. तर प्रांजल बोलली, आज पप्पा तुम्ही जाऊ नका, आज रक्षाबंधन आहे. तर हे काही कामाला गेले नाही, घरीच होते. तर त्याच्यामुळे तर प्रांजल बोलली होती पप्पा आज घरीच थांबा, तर त्याच्यामुळे ते काही कामाला गेले नाही, घरीच होते. आणि मी लगेच डाळ शिजायला टाकली, 1 किलो डाळ, कारण सर्व पाहुणे येणार होते, त्याच्यामुळे 1 किलो डाळ. आणि जास्त झाले पाहुणे, खरं सांगू का, आम्ही जेवढा विचार म्हणजे आम्ही विचार केलं होतं एवढेच पाहुणे येतील, पण प्रमाणाच्या पेक्षा जास्त पाहुणे आले आणि सर्व स्वयंपाक पुरला. तर खरंच भारी वाटलं आपल्याकडे येऊन सर्व म्हणजे उपाशी गेले नाही, तर सर्व पोटभर जेवून गेले. तर पुरणपोळीचा बेत होता, आईंचं म्हणणं होतं, त्यांच्या पण ननंदबाई येणार होत्या आणि आमच्या पण ननंदबाई येणार होते, त्याच्यामुळे पप्पांना पण राखी बांधायची होती आणि ह्यांना पण राखी बांधायची होती. तर त्या ताई म्हणजे सोनूताई त्या आधीच आल्या होत्या, मग त्याच्यामुळे कसं झालं, त्या लगेच आल्या, पहिल्यांदा ह्या घरी आल्या होत्या राखी बांधायसाठी आणि नंतर मग तिकडे जाणार होते त्यांच्या घरी. तर आता इथं स्वयंपाक चालला, लगेच आम्ही कामं वाटून घेतले. ताईंनी पुरणपोळीचं म्हणजे पुरणाचं सारण करत होते आणि मी आमटीची तयारी करत होते. लगेच मग ताईंना माझ्या हातची बनवलेली आमटी खूप आवडते, तर सासऱ्यांनी लगेच म्हणजे काय झालं तुम्हाला सांगू का, तर आता इथं प्रिशा आहे, थोडासा आवाज येतोय आणि त्याच्यामुळं काय झालं, मग इथं आमच्या गप्पा गोष्टी झाल्या. आणि काय झालं तुम्हाला सांगू का, तर ह्यांच्या आत्याचा मुलगा म्हणजे आमचं ना भाऊच झाला ना, तर ते आले होते ना, आम्ही एक स्वयंपाकाच्या गोंधळात होतो आणि जेव्हा राखी बांधायचा टायमिंग आला की काय झालं तुम्हाला सांगू का, आणि आमच्या लक्षात होतं राखी वगैरे बांधायचं, पण स्वयंपाकाच्या नादात आम्ही विसरून गेलो आणि आईने आठवण नाही करून दिली की नाही का, मग नाही का त्यांना पण राखी बांधायची होती, तुम्ही आलते तर म्हणजे एक आत्याचा, ह्यांच्या आत्याचा मुलगा, ह्यांचा मेवणा पण आपला भाऊ लागतो ना नात्याने, तर आम्ही गोंधळात होतो म्हणून राखी बांधण्यात नाही आली. आणि मग पप्पा बोलले, विषय झाला ना घरामध्ये, तर लगेच बोलले त्यांना मोबाईल सुधरू देतो का, ते मोबाईलमध्येच व्हिडिओ काढत असतील. तर आम्ही स्वयंपाक करत होतो आणि ह्या गोष्टी झाल्या, म्हणजे पाहुण्यांमध्ये बोलण्यात आलं तर थोडंसं खटकलं, ताईंना जास्त खटकलं. मी तर इग्नोर करते, मी जास्त बडबड नाही करत आणि मी बोलत पण नाही. तर ताईंना वाईट वाटलं, ताईंना असं वाटलं आमच्या घरी म्हणजे आमच्या घरी आमच्या म्हणजे माझ्या ताईंच्या ह्या घरी काय बोलू, म्हणजे आता दोन्ही घरं आमचेच आहेत म्हणजे, पण ह्या घरी आल्यावर असं म्हणजे बोलते, तर त्याच्यामुळे ताई शक्यतो इकडे येत नाही. मी जाते त्यांच्या घरी, तर त्यांना वाईट वाटतं ताईंना थोडंसं, तर मला पण वाईट वाटलं, म्हणजे सगळ्यांनाच बोलले ते एक प्रकारे, पण ताईंना जास्त वाईट वाटलं. नंतर मी लक्ष देत नाही, मी विसरून जाते, जाऊ दे, मी तोंडालाच लागत नाही, मी जेवढं मोजकं बोलायचं तेवढंच बोलते. आणि ताईंना म्हणजे एक टोमणा मारल्यासारखा होतो, तर मग ताईंना सहन नाही होत. मग नंतर मग जाऊ दे आता तो विषय ना. मग आम्ही स्वयंपाकाला लागलो. इथं आईच्या ननंदबाई तुम्ही तर बघितल्या होत्या आणि त्या आलेल्या आहेत राखी बांधायसाठी. आणि आमच्या ननंदबाई गप्पा मारत आम्ही स्वयंपाक चालला होता आमच्या तिघींचा पण, तर दोघींचा ननंदबाई बसल्या होत्या. तर नाही तर म्हणतात तुम्ही तिघींना पण कामाला लावलं का नाही, आम्ही दोघीच होतं. आणि ह्या राहतात चेंबूरला राहतात शिंदे कॅम्पमध्ये. तर त्या एवढ्या लांबून आल्या होत्या आणि त्या समजावत होत्या ताईंना, जाऊ दे ते असेच करतात, तो ताईंना टेन्शन आलं होतं ना, मग त्या समजत होत्या जाऊ दे नको असं हे करू, राग नको मानू. तर आम्ही राखी ना त्यांच्याच मुलाला राखी बांधायची होती, तर आमच्याकडून नाही बांधता आलं. आम्ही स्वयंपाक एवढ्या जणांचा स्वयंपाक किचनमध्ये आणि काही सुचत नव्हतं ना, तर त्याच्यामुळे आपण फक्त व्हिडिओ म्हणजे आपलं काही सारखाच कॅमेरा हातात असतो का, नसतो ना. एखाद्या ठिकाणी लावलं की शूट होऊन जातं, की सारखं आपण मोबाईल घेऊन असतो का? जर आपण मोबाईल घेऊन हातामध्ये असतो तर मग बाकीचे कामं कोणी केले असते का, शेजारच्यांनी येऊन केले असते का? तर ताईंना थोडंसं खटकलं. आणि नंतर आम्ही सांगू का तुम्हाला किती जणांचा स्वयंपाक केला, आम्ही 20 माणसांचा स्वयंपाक केला. 20 माणसं जेवले असं, कारण दुसऱ्या दिवशी पण म्हणजे 4-5 5-6 पोळ्या झाल्या, पुरण उरलं होतं, तर भरपूर जणं जेवले. नंतर मग ताईंनी सर्व पोळ्या लाटल्या सर्व, मी बाकीचे सर्व वरचे काम केलं, आमटी केली, भजी केले आणि बाकीचे भांडे वगैरे जेवायला वाढले, ताटं वाढले, पटापटा दिलं आणि मग भांडे वगैरे घासून घेतले पटपट पटपट. आणि ताई पोळ्या करत होत्या पटपट. म्हणजे कसं तर इथं ह्या बिल्डिंगमध्ये काही ना काही चालूच असतं बॅकग्राऊंड, कुणी वेल्डिंग करत असते, काय असते, एडिटिंगला थोडासा प्रॉब्लेम होता. मला ना साडी नेसायची होती खरं म्हणजे, पण काय करू एवढ्या गोंधळात काही सुचलंच नाही, मेकअप वगैरे नाही. जर एखाद्या आपल्याला बघा सण वगैरे असला ना, आपल्याला घरातलं एवढं काम बघून आपल्याला ते मेकअपचं म्हणजे इंटरेस्टच निघून जातो. असं वाटतं नको आपल्याला आवरायलाच नको, इंटरेस्ट निघून जातो. तसं ताईंचं पण झालं, माझं पण झालं. मी तर ड्रेस घातला होता, ताईंनी ड्रेस घातला होता, पण आल्यानंतर मॅक्सी घातलं, कारण त्यांना खूप गरम होतं. आणि खरंच 2 दिवस झाले एवढं प्रचंड गरम होतं आहे ना मुंबईला, तर सांगताच सोय नाही, कारण आभाळ येतं आहे आणि आभाळ आल्यानंतर तर जास्तच गरम होतं आहे, उन्हाळ्यापेक्षा जास्त गरम होतं आहे. एक वेळेस उन्हाळ्यातलं ऊन परवडलं, पण हे असं पावसातलं आभाळ आलेलं ऊन तर सगळ्यात डेंजर असते. तर लय गरम होत होतं आणि माझे चालले होते भांडे घासायचे, मला तर काही सुचतच नव्हतं. एवढे माणसं जर पहिल्यांदा चालते आणि आम्ही दोघींनी एवढ्यांचा स्वयंपाक केला. पहिले एवढे नव्हते यायचे, पण थोडेसे यायचे, पण त्यावेळेस आम्ही हँडल करायचो. पण त्यावेळेस कसं ताईंना नवीन किचन होतं, सर्व नवीन, ताईंना पोलपट, आमचा पोलपट थोडासा छोटा आहे, त्यांना जमत नव्हतं. तवा पण छोटा आहे. घ्यायचा आहे बरं का मला तवा आणि पोलपट, पण काय मुहूर्त सापडा नाही त्याला. <laughs> पण घ्यायचं आहे मला, कारण आईंनी जेव्हा आम्ही वेगळं निघालो होतो तेव्हा पोलपट बघू शकतो एकदम छोटा होता. आणि इथे सर्वजण राखी बांधायला बसलेले आहेत. इथं प्रिशा वेदांत आणि प्रिशा वेदांतला राखी बांधणार होती, तर तीच बसली, जसं काही तिला सोवायचे, तिला वाटलं एखादा बड्डे बिड्डे आहे का. तर ताईंनी मस्तपैकी पोरींना गिफ्ट आणले होते, टॉप आणले होते. मी टॉप नाही घेतले, मी ह्यांना म्हटलं पैसेच टाका, कारण मला सुचत नाही काय आणू. मेकअप किट द्यावी तर म्हटलं एवढं लहान वयात मेकअप किट नको आहे म्हटलं, मेकअपचं वेड लागन. तर म्हटलं सध्या पैसे द्या, मग ते त्यांच्या शाळेच्या वस्तू म्हणा काय म्हणा त्या घेतील. तर दीदीला आणि आपल्या प्रांजलला सेम सेम पैसे टाकले ताटात. मग म्हटलं आता दीदीचा पण बड्डे आहे म्हटलं, मग त्या बड्डेला छान असं गिफ्ट द्यावं म्हटलं.
सगळे जेवण वगैरे केले, स्वयंपाक पण एकदम छान झाला. तर आता बघू शकता सगळं स्वच्छ आवरलं, भांडे घासले आणि ह्या प्लेटा खूप उपयोगी आले, लय उपयोगी आले. आणि वाटी दाखवते तुम्हाला, वाटी वाट्या पण एकदम भारी होत्या.
ओ
काय डोळे झाकू, तर प्रिशाने हातरून टाकले, मी डोळे झाकते, चला मला दाखवते. वा, व्हेरी गुड. त्या प्रिशाने हातरून टाकले. आणि इकडं माझी प्रांजू बेड नीट करती, बघा किती छान बेड नीट केले, बघितलं का? अरे वा. आणि इकडं प्रिशाने हातरून टाकलं आणि माझ्या प्रांजूने बेड नीट केलं. तिला मी ओरडले होते, त्याच्यामध्ये रुसली, म्हणून ती काम करायला लागली. आता सगळं आवरलं, आता जरा जरा बरं वाटलं. तर लई हे झालं किचन घाण झालं. पोळ्यांचा स्वयंपाक म्हटलं कसं होतं किचन तसं झालं. तरी बरेच भांडे घासायचे बाकी आहेत. आणि आपल्या टाकीतलं पाणी दिसत नाही, खतम हो गया. आपल्याला एक टाईमच पाणी येतं ना, तर त्याच्यामुळं संपतं लगेच दिवसभर. तर चला आता कसा वाटला आजचा व्हिडिओ, छान वाटला का? भेटू असे पुढच्या नवीन छान व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.